नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडला आणि राज्यात महायुतीचं सरकार हे पुन्हा एकदा विराजमान झालंय. सरकार स्थापन झालं, मात्र सध्या चर्चा आहे ती मंत्रिमंडळ विस्ताराची. यंदाच्या मंत्रिमंडळात कोणाला संधी असेल किंवा कोणाची संधी हुकणार हेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी गौरी पैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. उपयोग करा आणि फेकून द्या अशी भाजपची भूमिका राहिलेली आहे. तीच भूमिका आता भाजप राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर वठवत आहे. निकालानंतर भाजपने एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद देण्यास नकार दिला. त्यानंतर आता भाजप शिंदे सेनेच्या पाच आमदारांना मंत्रिपद देण्यास नकार देत असल्याचं चित्र आहे. महायुतीच्या गेल्या मंत्रिमंडळात एकोणतीस मंत्री होते आणि चौदा जागा ह्या रिक्त होत्या. तेव्हापासून अनेक जण हे मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत. आता सत्ताधारी आमदारांचा आकडा थेट दोनशे चौतीस वर पोहोचल्याने कोणाकोणाला संधी द्यायची असा पेच आता निर्माण झालाय. मंत्रिमंडळातील सहकारी हे भ्रष्टाचाराचे आरोप असलेले वादग्रस्त विधान करणारे नको आहेत. हे निकष पाहता शिवसेनेच्या पाच जणांना मंत्रिमंडळात संधी मिळण्याची शक्यता आता धूसर झाली. माजी मंत्री तानाजी सावंत, दीपक केसरकर, अब्दुल सत्तार, संजय राठोड, आमदार संजय शिरसाट यांना मंत्रिमंडळात स्थान देण्याच्या मनस्थितीत देवेंद्र फडणवीस दिसत नाहीयेत. त्यामुळे शिवसेनेच्या अन्य आमदारांना संधी मिळू शकते. चौदा डिसेंबरपासून महाराष्ट्रात विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे. अधिवेशन सुरू होण्यापूर्वी मंत्रिमंडळ स्थापनेचं काम पूर्ण करण्याचा mahayuti सरकारचा प्रयत्न आहे. महाविकास आघाडी सत्तेत असताना भाजप विरोधी पक्षात होता. त्यावेळी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक नेत्यांवर भाजपने भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. त्यातील बहुतांश नेते हे शिंदेच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये मंत्री झाले. त्यात तानाजी सावंत, अब्दुल सत्तार यांची नावं घ्यावी लागतात. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या विभागाशी संबंधित तक्रारी मंत्रालयापर्यंत पोहोचल्याची माहिती सूत्रांनी दिली. एका तरुणीने आत्महत्या केल्याच्या प्रकरणामुळे संजय राठोड हे अडचणीत आले होते. तर आमदार संजय शिरसाट यांना त्यांची विधानं अडचणीची ठरू शकतात. नवभारत टाइम्सने याबाबत एक वृत्त दिलंय. मंत्रिमंडळाचा विस्तार हा चौदा डिसेंबरला होण्याची शक्यता आहे. भाजपकडे एकशे बत्तीस आमदार असल्याने महायुतीत त्यांचंच पारडं जड आहे. सरकारमध्ये नवे आणि निष्कलंक चेहरे असावेत अशी फडणवीसांची अट आहे. त्यामुळे मंत्रिमंडळात स्थान देताना फडणवीस प्रत्येक आमदाराला पारखून घेतील. आमदारांचं रिपोर्ट कार्ड दिल्लीलाही गेलंय. त्यामुळे भाजप नेतृत्वाची मंत्रिमंडळ विस्तारात महत्त्वाची भूमिका असेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखालील भाजप पक्षातील चंद्रकांत पाटील, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, सुधीर मुनगंटीवार, माधुरी मिसाळ अशा अनेक नेत्यांची नावं यंदाच्या मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी चर्चेत आहेत. तर शिवसेनेकडून दादा भुसे, उदय सामंत, प्रताप सरनाईक, आमशा पाडवी यांच्या नावाची देखील चर्चा सुरू आहे. शिवसेनेच्या या आमदारांना गेल्या मंत्रिमंडळात स्थान मिळालं होतं. त्यामुळे यंदाही मिळेल का याची शक्यता कमीच आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून छगन भुजबळ, धनंजय मुंडे, संजय बनसोडे, हसन मुश्रीफ, आदिती तटकरे आणि नरहरी झिरवाळ या आमदारांना गेल्या मंत्रिमंडळात स्थान मिळालं होतं. मात्र यंदा महायुतीत भाजपच मोठा भाऊ असल्याने अनेकांच्या मंत्रिपदाचं स्वप्न हुकण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शिवसेनेला गृह विभाग देण्यास तयार नाहीयेत. एकनाथ शिंदेंना नगरविकास, अजित पवारांना अर्थ मंत्रालय दिले जाण्याची शक्यता आहे. भाजपचा एकवीस जणांना मंत्रिमंडळात स्थान मिळू शकतं, तर शिंदेंच्या शिवसेनेच्या बारा आणि राष्ट्रवादीकडून दहा आमदारांना यंदाच्या मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे गेल्या मंत्रिमंडळात असलेल्यांना संधी मिळणार की नव्या चेहऱ्यांना संधी प्राप्त होईल हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.